नमस्कार. आज आपण एका शब्दाचा, जो आपण कदाचित रोजच्या वापरात वेगळ्या अर्थाने ऐकतो, त्याचा खोल अर्थ समजून घेणार आहोत. तो शब्द आहे आदेश. अनेकांना वाटेल की हा म्हणजे एखादा हुकूम किंवा आज्ञा, पण नाथ संप्रदायात या शब्दाला एक अ, खूप गहन आध्यात्मिक महत्त्व आहे. आपल्याकडे आदेश नाथ संप्रदायाचा गूढार्थ यावरचे काही महत्त्वाचे उतारे आहेत आणि काय म्हणतात त्याला, त्यांच्या आधारावरच आपण आज चर्चा करणार आहोत. आपलं उद्दिष्ट आहे या शब्दामागचं तत्वज्ञान आणि नाथ परंपरेतला त्याचा नेमका वापर समजून घेणं. तर मग सुरू करूया का? म्हणजे सगळ्यात आधी मनात येतं की नाथ साधक भेटल्यावर नमस्कार नाही म्हणत, ते म्हणतात आदेश. असं का? काय वेगळंपण आहे यात?
नक्कीच. म्हणजे बघा, आदेश हा फक्त अभिवादनाचा शब्द नाहीये, ती एक संपूर्ण विचारसरणी आहे, एक तत्वज्ञान आहे असं म्हणू शकतो आपण. याची फोड केली तर आ म्हणजे आदिनाथ, म्हणजे शिवतत्व.
अच्छा, शिवतत्व.
दे म्हणजे देव किंवा आपले गुरु.
हां.
आणि श श म्हणजे शिष्य. पण नुसता शिष्य नाही, तर जागृत झालेला आत्मा. थोडक्यात काय, तर आदेश म्हणजे गुरु, देव आणि शिष्य यांचं एकरूप, एकात्म स्वरूप.
वा, म्हणजे हे साधं अभिवादन नाही, तर आपण जेव्हा आदेश म्हणतो तेव्हा एका मोठ्या सत्याची आठवण करून दिली जाते की आपण सगळे एक आहोत.
अगदी बरोबर, अगदी तसंच आहे. जेव्हा दोन नाथयोगी किंवा साधक एकमेकांना आदेश म्हणतात, तेव्हा ते वरवर अभिवादन करत नसतात. ते एकमेकांच्या आत वसलेल्या त्या शिवतत्वाला प्रणाम करत असतात.
अच्छा.
त्यातून हा भाव असतो की आ आपण दोघेही एकाच परमतत्वाचे अंश आहोत आणि आपला हा जो मार्ग आहे तो गुरूंच्या आदेशानेच, त्यांच्या कृपेनेच सफल होईल. ही केवळ शब्दांची देवाणघेवाण नाहीये, ही एका ऊर्जेची, एका जाणीवेची देवाणघेवाण आहे.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे. आणि मग गुरु शिष्य परंपरेत याचं काय महत्त्व आहे? कारण असंही ऐकलं आहे की शिष्य जेव्हा गुरुला आदेश म्हणतो तेव्हा त्याचा अर्थ आणखी खोल असतो.
हो हो तो भाव खूप महत्वाचा आहे. म्हणजे बघा, शिष्य जेव्हा गुरुला आदेश म्हणतो तेव्हा तो फक्त नमस्कार नाही करत आहे, तो गुरूंचा आशीर्वाद, त्यांची दिव्यता स्वीकारतोय आणि स्वतःचा पूर्ण समर्पण भाव व्यक्त करतोय.
समर्पण.
हो, जणू तो म्हणतोय, माझं मी पण, माझं काहीच नाहीये, सर्व काही तुमचंच आहे गुरुदेवा. यात अद्वैत तत्वज्ञान आहे बघा.
अद्वैत म्हणजे जीव, शिव आणि गुरु हे वेगळे नाहीत, ते एकच आहेत, हे तत्व.
अगदी.
कोणी श्रेष्ठ नाही, कोणी कनिष्ठ नाही, कारण प्रत्येक जीवामध्ये ते शिवतत्व आहेच. ही जाणीव ही जाणीव म्हणजे आदेश.
अच्छा, म्हणजे हा शब्द फक्त उच्चारायचा नाहीये, तर ती एक आंतरिक स्थिती आहे, एक अनुभूती आहे. म्हणूनच कदाचित संत, योगी एकमेकांना भेटताना किंवा साधनेच्या शेवटी याचा वापर करतात, बरोबर?
बरोबर, अगदी बरोबर. हे त्यांच्यातली शांती, प्रामाणिकपणा आणि आत्मिक पातळीवरची ओळख दाखवतं. आपण पाहतो अनेक साधक, कीर्तनकार किंवा ध्यान करणारे, ते साधनेच्या किंवा कीर्तनाच्या शेवटी काय म्हणतात? आदेश गुरु, आदेशनाथ.
हो हो, ऐकलंय.
यातून ते गुरुतत्वाला, स्वतःच्या जागृत आत्म्याला आणि त्या परब्रह्माला पुन्हा एकदा नमन करतात, त्यांचं स्मरण करतात.
तर अ, म्हणजे या सगळ्या चर्चेचा सार काढायचा झाला तर आदेश म्हणजे अहंकाराचं विसर्जन. मी नाही, तूच आहेस हा भाव. गुरु, आत्मा आणि शिव यांच्या एकत्वाचं प्रतीक. खरंच एका शब्दात किती मोठं अध्यात्म आहे.
उत्तम, अगदी बरोबर म्हणलं तुम्ही. या एका शब्दात अहंकार विरघळवण्याची आणि गुरुचं स्मरण सतत जागृत ठेवण्याची ताकद आहे. आणि जाता जाता एक विचार येतो मनात, म्हणजे बघा, जर आपण या नाथ परंपरेतील तत्वाप्रमाणे वागलो तर म्हणजे आपल्या रोजच्या जगण्यात इतरांशी बोलताना, वागताना त्यांच्यातल्या त्या दिव्य अंशाला ओळखून संवाद साधला तर आपल्या नात्यांवर, आपल्या व्यवहारांवर त्याचा किती सकारात्मक परिणाम होऊ शकेल, नाही का?
हम्म, विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
हो, आणि हो, त्या मूळ स्रोतांमध्ये एक मंत्र आहे, तो आठवणीत ठेवण्यासारखा आहे. आदेश गुरु, आदेश नाथ, आदेश शिव, आदेश आत्मा.